आत्महत्या रांगेत होते एकदम शेवटच्या रांगेत हो त्यांना देन बसवलं असेल तुमचं काय निरीक्षण आहे तुमचं काय मत आहे मला वाटतं उद्धव ठाकरे जीनी त्याचा विचार केला पाहिजे त्यांच्यावर मी काही बोलणं योग्य नाही त्यांनी त्यांच्या स्थानाचा विचार त्यांनी स्वतः करायचा आहे मी त्यांचं स्थान ठरवून काय होणार त्यांनी तुमच्याकडे स्थान मागितलं तर राजकारणामध्ये काही कोणी परमनंट मित्र नाही कोणी कोणी परमनंट मित्र असतो कोणी परमनंट दुश्मन नसतो ते समाजाच्या शेवटच्या माणसाच्या विकासाकरता जेव्हा जेव्हा ज्या बाबी येतात त्या बाबी आपण समोर देतो आज मला असं वाटतं की उद्धव ठाकरे साहेबांनी विचार केला पाहिजे की त्यांचे आमच्यासोबत जे असताना जे स्थान होतं म्हणजे मी बघितलं आहे चौदा ते एकोणीस मध्ये मी आई महालक्ष्मीच्या समोर सांगतो की देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना मोठ्या भावाच्या भूमिकेतबद्दल बघितलं आहे चौदा ते एकोणीसचा जो मी मला आहे पाच वर्ष मंत्रिमंडळात मी होतो म्हणजे कितीतरी वेळा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी एखादा निर्णय करायचा असेल तर उद्धवीच्या जा घरी जाऊन करायचे मातोश्री जाऊन करायचे मातोश्रीवर चर्चा करायचे मातोश्रींनी सांगितलं तेच ते व्हायचं हे देवेंद्रजी मी आहे असे मुख्यमंत्री देवेंद्रजी बघितले आहे की एखाद्या वेळी आम्ही एखादी गोष्ट बाब सांगितली आणि ते बाजूला सारू जे उद्धवजी सांगाल ते करायचे असे देवेंद्रजी मी बघितले त्यामुळं देवेंद्रजी आणि आम्ही उद्धवजींना हे प्रथम स्थानावरच ठेवलेलं आहे ते होतेच त्या स्थानावर आणि त्यांचा कधी अपमान आम्ही केला नाही त्यांना कधीच आम्ही क्रिटिसाइज केला नाही पॉलिटिकल आम्ही एखाद्या विरुद्ध बोलू पण भावनिक पद्धतीने पारिवारिक पद्धतीने आमचं स्थान हे उद्धवजीच्या वेळी आणि आताही तेवढच महत्वाचं आहे उद्धवजी करता आणि उद्धवजीना देवेंद्रजींनी मोठ्या भावाच्या भूमिकेतच आतापर्यंत त्यांची भूमिका ठेवली म्हणजे त्यांच्या प्रस्तावर सकारात्मक जर आला तर सकारात्मक आज तो माझा पॉलिटिकल आज माझा तो इथे काही सांगण्याचा विषय नाही पण मी भूमिका सांगितली भारती के जे है। आई चा की भारतीय जनता पार्टी म्हणून किंवा देवेंद्र फडणवीस जी म्हणून जे मला माहिती आहे आईच्या साक्षीने मी सांगतो की देवेंद्रजींनी उद्धवजींना मोठ्या भावाच्या भूमिकेत बघितला